सुनावणी दुसरीकडे कशा पद्धतीने बघताय सगळ्या वादाकडे आणि आंदोलनाच्या भूमिकेकडे?
असं आहे की फारच ताणलं जाते. सामंजस्याची भूमिका घ्यायला कोणीच तयार नाही. जर काही रोगराई पसरत असेल तर मनुष्य जीव हा महत्वाचा आहे. त्याच्यामुळे ह्याच्यावरती इतका आग्रही भूमिका कुठल्याही समाजाने घेणं हे समाज हिताचं नाही.
शस्त्र उचलण्याची भाषा झाली.
बघा तो तुम्हीच बघा, हेच जर मी म्हटलो असतो तर एव्हाना तुम्हीच मला मारून टाकलं असतं प्रश्न विचारून विचारून. जितेंद्र आव्हाड स्वतःला काय समजतात, कायदा हातात घेण्याची भाषा करतात, यांना थोडी ताटक का होत नाही, असं SOLAPURच्याच पत्रकारांनी विचारलं असतं.
साहेब, एकशे चाळीस एकशे चाळीस कोटी भारतीयांनी धरणात जर लघुशंका केली आणि दरवाजे जर धरणाचे जर दरवाजे उघडले तर पाकिस्तानमध्ये सुनामी येईल असं मिथुनदा म्हणतात.
कोण?
मिथुनदा मिथुन
मिथुन चक्रवर्ती.
चांगलं, त्यांना त्यांना जायला त्यांना त्यांना सुरू करायचं.
साहेब, टॅरिफ टॅरिफ पन्नास टक्के वाढवले अमेरिकेने. त्यानंतर मोदींनी असं म्हटलं की बाबा, मी व्यक्तिगत जबरदस्त किंमत मोजायला मी तयार आहे. मात्र त्यांनी अं, ट्रम्पच्या भूमिकेला विरोध केलेला आहे. तर हे त्यात काही तथ्य आहे का किंवा काही दम आहे त्या विषयात?
हे बघा, जेव्हा त्याला रोखायला पाहिजे होतं तेव्हा तुम्ही त्यांच्या निवडणूक प्रचाराला गेलात. How how काय हौदू मोदू, अरे हौदू मोदू काहीतरी होतं, त्याने अबकी बार ट्रम्प सरकार, सगळ्या घोषणा देऊन झाल्या ना. तुझ्या गळा माझ्या गळा झुंपू जो त्यांच्या माळा, सगळं म्हणून झालं ना.
साहेब, ह्याचा फटका कुठेतरी अ, मासे व्यवसायाला बसताना दिसतोय, कारण दोन हजार चोवीस साली सोळा टक्के होता, तो आता साठ टक्के टॅक्स.